निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नावनोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.
Upper तहसील कार्यालयासंदर्भात बराच त्याच्यामध्ये विरोधकांनी संगमनेरच्या उहापोह करण्याचा प्रयत्न केला. तो अशा प्रकारे का डायरेक्ट संगमनेर तालुक्याचंच विभाजन होतं आहे. परंतु यापूर्वी महाराष्ट्र शासनानेच एक निर्णय घेतला होता का ज्या भागामध्ये 3 लाखापेक्षा जास्त लोकसंख्या आहे त्या भागामध्ये अप्पर तहसील कार्यालय निर्माण करायचं. आपल्या नगर येथे सुद्धा नगरमध्ये अप्पर तहसील कार्यालय यापूर्वी सुरू झालं आहे. नाशिक विभागामध्ये 14 ठिकाणी अप्पर तहसील संदर्भातली मागणी लोकांची होती. त्यानुसार आपल्या इथंसुद्धा ज्यावेळेस तो मेसेज मी सुद्धा सोशल मीडियावर बघितला, त्याच्यावरती त्या पत्रावरती तसा फक्त एक मी ज्यावेळेस अधिकाऱ्यांशी पत्र आल्यानंतर हे केलं, तो एक प्रस्ताव अधिकारी स्तरावरती बनवला गेला होता. तो काय परिपूर्ण नव्हता, परंतु त्यावेळेस कुणीतरी असं त्यांचं म्हणणं आहे का कार्यालयातून कुठल्या तरी कर्मचाऱ्याकडून तो खोडसळपणा झाला असावा. आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो का या संगमनेर तालुक्यातील मायबाप जनतेने माझ्यावरती जो विश्वास टाकला, ज्या मोठ्या मताधिक्याने मला निवडून दिलं, 40 वर्षाच्या साम्राज्याच्या दहशतीला कंटाळून त्यांनी मला इथं त्यांचा प्रतिनिधी म्हणून निवडून दिलं आहे. तर या संगमनेर तालुक्याच्या माझ्या मतदारसंघातील कुठलाही शासकीय स्तरावरील जो निर्णय असेल, हा निर्णय होताना या मतदारसंघातील जनतेला, नागरिकांना विश्वासात घेतल्याशिवाय होणार नाही. आत्तासुद्धा हा प्रस्ताव गेल्याबाबत समजलं, तर हा प्रस्ताव पुढं जो अजून गेला आहे, विभागीय स्तरावरती आहे तो. माझी कालच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब असतील व अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, यांच्याशी यावर चर्चा आली आहे. प्रस्ताव पुढं बनवण्यात सांगण्यात आला होता, त्यानुसार तो पुढं गेला. तो जाताना महसूल विभागाकडून ही काळजी घेतल्या गेली नसावी असं मला जी माहिती घेतल्यावर समजलं. माझी मंडल जे आहेत, अप्पर तहसील होणं ही नागरिकांचीच मागणी होती. ते ठिकाण ठरवण्यासंदर्भातला जो काही उहापोह चालू आहे, आता काहींना वेगवेगळे नावं पुढं येत आहे, परंतु माझं तर म्हणणं हे राहील का नागरिकांना विचारल्याशिवाय याच्यामध्ये पुढं हे जाणार नाही. पुढच्या आठवड्यामध्ये बावनकुळे साहेबांनी मला बोलवलं आहे, त्यावेळेस मी या सगळ्या प्रक्रियेला स्थगिती आणण्याची त्यांना विनंती करून जोपर्यंत या मतदारसंघातील नागरिकांचं समाधान होत नाही, त्यांच्या हे होत नाही, तोपर्यंत आपण ते पुढे जाणार नाही. ते जाताना सुद्धा यापूर्वी ज्या मंडळाच्या रचना झाल्या आहेत.